साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं आज कार्तिकी एकादशी हा स्थानिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भाविकांसाठी श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. कार्तिक शुद्ध अकरा शके एकोणीसशे सत्तेचाळीस कार्तिकी एकादशी या दिवसाचे औचित्य साधून संस्थानने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. रात्री सात ते नऊ या वेळेत संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम निमगाव कोऱ्हाळे येथील कीर्तनकार हरिभक्त परायण लहू महाराज उपाळे पारनेर यांचा कीर्तन कार्यक्रम श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप येथील स्टेजवर संपन्न होईल. तर रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास श्रींच्या पालखीची शिर्डी गावातून मिरवणूक काढण्यात येईल. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती संपन्न होईल. कार्तिकी एकादशी निमित्त श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडी महाप्रसादाकरिता पन्नास पोते साबुदाणे, चौतीस पोते शेंगदाणे, सातशे चाळीस किलो शेंगदाणे तेल, सुमारे दोन हजार तीनशे साठ किलो बटाटे यासह अनेक साहित्याचा वापर केला गेला. सकाळी वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला, तर हजारो साईभक्त भाविकांनी खिचडी प्रसादाचा लाभ घेतला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.